T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. जिल्ह्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांसाठी आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली असून भरारी पथकाद्वारे आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पोलीस पथक आणि भरारी पथकांद्वारे दोन विविध घटनांमध्ये सुमारे पासष्ट लाखांची रोकड आणि एक वाहन ताब्यात घेण्यात आले. आचारसंहिता काळात पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त रोख रक्कम जवळ बाळगता येणार नाही. भरारी पथकांमार्फत विविध ठिकाणी जिल्ह्यात येणाऱ्या वाहनांची तपासणी करण्यात येत आहे. भोसरी एमआयडीसी पोलिसांनी भोसरी एमआयडीसी पोलीस स्टेशन जवळील सी सर्कल जवळ आठ एप्रिल रोजी मध्यरात्री फॅन्सी नंबर प्लेट असलेली आणि संशयास्पद रीतीने फिरणारी काळ्या रंगाची फॉर्च्युनर गाडी आढळून आली. पोलिसांनी अधिक तपास करून गाडीतून तेरा लाख नव्वद हजाराच्या पाचशे रुपयांच्या नोटा आणि तीस लाख रुपये किमतीचे वाहनही पंचसक्षम पंचनामा करून जप्त केले आहे. तर दुसऱ्या एका घटनेत दहा एप्रिल रोजी दुपारी शिरूर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना शिरूर नगर परिषद क्षेत्रातील कमान पुलाजवळ एका खासगी वाहनातून एकावन्न लाख सोळा हजाराची रक्कम नेली जात असल्याचं पाहणीत आढळून आले. याबाबत माहिती मिळताच भरारी पथकातील कर्मचाऱ्यांनी प्राप्तिकर विभागाला याबाबत माहिती दिली. सदर रक्कम कोषागारात ठेवण्यात आली असून प्राप्तिकर विभागाच्या चौकशीनंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अजय मोरे यांनी दिली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.